आज तंबाखूमुक्त अ, अभियानाची शपथ आपण घेतलेली आहे. सर्व नागरिकांनी यानुसार वागायचं आहे आणि तंबाखूमुक्त महाराष्ट्र आणि भारत आपल्याला करायचा आहे, यासाठी सर्वांना मी आवाहन करते आहे.
आज दिनांक सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पंच्याहत्तरव्या वर्धापन दिन सोहळ्याचा मुख्य समारंभ आज सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर साजरा करण्यात आला. प्रांत अधिकारी जितेंद्र पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सुरुवातीस भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. तसेच पोलीस दलाच्या तुकड्यांनी मानवंदना दिली. प्रांत अधिकारी जितेंद्र पाटील यांनी पोलीस दलाच्या व होमगार्ड पुरुष व महिला तुकड्यांच्या कवायतीचे निरीक्षण केले. ध्वजारोहण समारंभ पार पडल्यानंतर मान्यवरांनी उपस्थित स्व स्वतंत्र सैनिक व मान्यवरांना त्यांच्या जागेवर जाऊन प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी तालुक्याचे आमदार संजय सावकारे, तहसीलदार नीता लबडे, नगरपालिकाचे मुख्याधिकारी महेश वाघमोडे तथा उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे उपस्थित होते. देशाच्या प्रगत वाटचाली तथा सुदृढ आरोग्यासाठी राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत उपस्थितांद्वारे तंबाखू मुक्तीची शपथ घेण्यात आली. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
अ, आज गणतंत्र दिनाचा कार्यक्रम जो आहे तो इथे या ग्राउंडला पार पडलेला आहे. त्या अनुषंगाने सर्व नागरिकांना गणतंत्र दिनाच्या शुभेच्छा आहे. आज तंबाखूमुक्त अ, अभियानाची शपथ आपण घेतलेली आहे. सर्व नागरिकांनी यानुसार वागायचं आहे आणि तंबाखूमुक्त महाराष्ट्र आणि भारत आपल्याला करायचा आहे, यासाठी सर्वांना मी आवाहन करते आहे. Thank you.
धन्यवाद.
तालियों से स्वागत कीजिए, जोरदार तालियां। अनिल मोरे, बहुत खूब, बहुत सुंदर। क्या टाइट पोजीशन हमारे जवानों की, साफ सुथरा यूनिफॉर्म, चेहरे पर खूबसूरती, एक नूर, एक चमक। श्री सुरेश इंगड़े के नेतृत्व में भुसावल का होमगार्ड पथक बहुत खूब, बहुत सुंदर। हर जवान बिल्कुल टाइट। पीछे होमगार्ड का स्त्री पथक श्रीमती गोडबोले नहीं, नहीं, चलो, चलो। और ये बैंड पथक होमगार्ड का श्री गोडबोले साहब के नेतृत्व में।
फक्त एक शब्द, एक प्रश्न विचारायचा आहे सर.
सर, प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला.
एकच
अरे प्रजासत्ताक
पण प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण काय आवाहन करणार आहे शहरवासियांना?
एकच प्रश्न विचारायचा आहे सर. सर, एकच प्रजासत्ताक.
सर्व भुसावळकर वासियांना आणि सर्व तालुक्यातील आणि त्या सब डिव्हिजनमधील सर्व नागरिकांना माझ्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मॅडम पण माझ्याबरोबर आहे. प्रशासन आपल्या पद्धतीने काम करते. आपण आता शपथ घेतलेली आहे, तंबाखूमुक्त इतर सर्व व्यसनं आपण थांबवावीत असं आवाहन केलेलं आहे. आणि अ, नागरिकांनी जे आपले कर्तव्य करायची आहेत एक उत्तम नागरिक म्हणून ती पालन करावं अशी थोडी आमची प्रशासनातर्फे आपल्याला अ, आव्हान आहे, विनंती आहे.
सर, भुसावळ शहरात प्रसिद्ध दिवस ग्राउंड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानाची जी परिस्थिती आज प्रजासत्ताक निमित्त आहे, त्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
त्याचं निवेदन, नागरिकांचं निवेदन आत्ताच प्राप्त झालं आहे आणि माननीय आमदार महोदय पण माझ्याशी या संदर्भात बोललेले आहेत आणि त्यांनी काही सूचना केलेल्या आहेत आणि त्या सर्व सूचनांचं कॉग्निझन्स घेतलेलं आहे. लवकरच तुम्हाला या डी एस ग्राउंडचा एक कायापालट झालेला तुम्हाला काही दिवसात दिसेल.
सर, हे गणतंत्र दिवसामध्ये विशेष होता, त्याचा दखल का घेतली गेली नाही प्रशासनाने?
काय काय
या अवस्था जी आहे याची ग प्रशासनाने का?
नाही, दखल घेतलेली आहे आणि इथून पुढे आता काम तुम्हाला दिसेल झालेलं आहे.
सर, विशेष म्हणजे गणतंत्र दिवस हा खूप उत्साहाने झाला असतं.
हम्म, हम्म. नाही नाही, आता पुढच्या वेळेस अजून चांगली तयारी करू आणि अ, शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.
Thank you sir.
Thank you sir.